एकोणीसशे एकोणसत्तर सालचं महाराष्ट्र शासनाचं एक गॅझेटियर आता समोर येत आहे. यात बीड जिल्ह्याविषयी जी माहिती लिहिली आहे त्यामध्ये वंजारी समाजाविषयी काही गोष्टींचा उल्लेख करण्यात आला. त्यात एक वाक्य आहे की जिल्ह्यात वंजारी, भिल्ल, वडार आणि कैकाडी या अनुसूचित जमाती असून त्या अंबाजोगाई, केज, माजलगाव या तालुक्यात आढळतात. यात पुढे असाही उल्लेख आहे की लमानी यांना राज्यात वंजारी म्हणूनही ओळखलं जातं. लाड वंजारी आणि लमाणी वंजारी अशा पोटजाती यामध्ये आहेत, जे गेवराई, माजलगाव, अंबाजोगाई, आष्टी, केज या तालुक्यांमध्ये आढळतात. लाड वंजाऱ्यांनी शेती हा त्यांचा मुख्य व्यवसाय म्हणून स्वीकारला आहे, तर लमानी वंजारी समूह अजूनही भटके आहेत. अशा गोष्टी यामध्ये नमूद करण्यात आल्या आहेत. त्यामुळे या नव्या कागदपत्रांची आता चर्चा होते. या गॅझेटचं हे पान व्हायरल होत असताना केंद्राकडे याबाबत शिफारस नंतर केली गेली नाही म्हणून वंजारी समाज एस टीमध्ये समाविष्ट झाला नाही असं बोललं जातंय. हैदराबाद गॅझेट तसेच जुन्या या कागदपत्रांमध्येही वंजारी समाज एस टीमध्ये होता असा दावाही केला जातोय आणि यानंतर आता वंजारी समाजातूनही एस टी आरक्षणाची मागणी केली जाते.
आणि हैदराबाद गॅजेटमध्ये त्यावेळी त्या गॅजेटमध्ये वंजारी समाज हा एस टी मध्ये आरक्षण आहे. एक बऱ्याच राज्यामध्ये आम्ही वंजारी समाज हा एस टी मध्येच आरक्षण आहे आणि एस टी मध्ये आरक्षण असल्यामुळं आम्ही समाजाच्या वतीने, वंजारी समाजाच्या वतीने अनेक वेळा बैठक घेतल्या, अनेक वेळा याच्यावर चिंतन चालू आहे की आपण काय केलं पाहिजे. आता खऱ्या अर्थाने त्याला कुठेतरी या मागणीला सूर धरलेला आहे. आणि हे होत असताना म्हणजे त्यात वंजारी समाज असेल, त्यात धनगर समाज असेल, त्यात बंजारा समाज असेल, या सगळ्या जातीच्या दोन तीन जाती एस टी प्रवर्गात यांनी मागणी केली. म्हणजे मागणी उगाच नाही केली. शासन जर एका समूहाचा हैदराबाद गॅजेटमध्ये समावेशन होत असेल तर त्याच गॅजेटमध्ये आमची जात आहे. हैदराबाद गॅजेट जो आहे त्या त्याच्यामध्ये आमची सुद्धा जात आहे. त्याच्यामध्ये वंजारी समाज एस टी मध्ये आहे, धनगर समाज एस टी मध्ये आहे, बंजारा समाज एस टी मध्ये आहे. हे सगळे व्हीजेएनटी मधले प्रभाग. म्हणजे परिस्थिती जर बघितली, आजही आम्ही त्या चार पाच राज्यामध्ये आम्ही एस टी मध्ये असल्यामुळं आणि तो हैदराबाद गॅजेटचा जो एवढा मोठा भाऊ झाला त्याच्यामध्ये आणि त्याच धर्तीवर राज्य शासनाने त्याच धर्तीवर राज्य शासनाने तो जी आर काढलाय. मग त्याच जी आर मध्ये वंजारी समाज एस टी मध्ये असल्यामुळं या महाराष्ट्रातल्या वंजारी समाजाचं एकच मागणं आहे की आम्हाला आता एस टीचं आरक्षण मिळालं पाहिजे. याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यात, अनेक तालुक्यात गाव लेवलवर बैठका चालू झाल्या. मी तमाम वंजारी समाज बांधवांना विनंती करेन, हा समाज ऊसतोड कामगार आहे, हा समाज कष्टकरी, हा शेत म्हणजे यांना जेवण्याचा जर वेळ सोडला आणि झोपण्याचा वेळ सोडला तर हे चोवीस घंटे कष्ट करणारा हा समाज आहे.
वाड्या वस्त्यावर राहणारा समाज आहे. आणि या समाजाची आम्ही एसटीत होतो पहिलं, एसटीतून कसा गेलो, परंतु आजही ज्या ज्या राज्यामध्ये आम्ही ज्या पद्धतीने या शासनाने हैदराबाद गॅजेटचा जे विषय घेऊन त्याच्यामध्ये एक समूहाला आरक्षणाची सुरुवात केली, त्याच गॅजेटमध्ये वंजारी समाज आहे, धनगर समाज आहे, एस टी समाज आहे, म्हणजे बंजारा समाज आहे, हे तिन्ही समाज त्या गॅजेटमध्ये आहेत. आणि ते त्याच्यावर आमची एकच मागणी आहे शासनाला की आम्हाला आता कसल्याही परिस्थितीमध्ये आमची एस टी मध्ये आमचा समावेश झाला पाहिजे, एस टीचं आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे.
अशा प्रकारे नवीन गॅझेटच्या कागदपत्रानुसार वंजारी समाजाने सुद्धा आपण अनुसूचित जमातींमध्ये होतो असा दावा करत एस टी आरक्षणाची मागणी केली आहे आणि आंदोलनाचा इशारा दिलाय. आता हे गॅझेट नेमकं कसं बनवलं होतं, त्याच्या शिफारसी लागू करता येतात का, ही माहिती कशासाठी आणि कशाच्या आधारे गोळा केली होती ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि एकोणीसशे एकोणसत्तरच्या गॅझेटमध्ये जर वंजारी समाजाचा अनुसूचित जमाती म्हणून उल्लेख आहे तर पुढे जाऊन त्यांचा ओबीसीमध्ये समावेश कसा झाला त्यावरही चर्चा होणारच आहे. आता हे गॅझेट लागू होऊ शकतं का, हे गॅझेट खरंच आहे का, हे पुरावा म्हणून खरंच वापरलं जाऊ शकतं का आणि वंजाऱ्यांचं आरक्षण बदलू शकतं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण आरक्षणावरून होत असलेल्या चर्चा, नवनवीन कागदपत्र आणि होणाऱ्या मागण्या याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.